आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा लोहगाव वसमाणे परिसरात वादळी वाऱ्यानं हाहाकार. केळी, ऊस, कापूस, मका पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी हतबल. शिंदखेडा तालुक्यातील तापी नदीकाठच्या लोहगाव वसमाणे परिसरात काल संध्याकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हाहाकार माजवला. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे केळीची बाग अक्षरशः जमीनदोस्त झाली, तर ऊस, कापूस, मका पिकं वाऱ्यानं व पावसानं आडवी झाली. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. पिकांचं अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी हतबल झाले. या घटनेमुळे शेतकऱ्यांच्या उभ्या हंगामावर मोठा परिणाम झाला असून शेती उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शेतकऱ्यांनी प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्तांना शासकीय मदत द्यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान या वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला असून ग्रामस्थांना अडचणींचा सामना करावा लागतोय. तहसील प्रशासनाकडून नुकसानीचा आढावा घ्यावा अशी मागणी जगदीश शांताराम पाटील, जितेंद्र व्यंकट पाटील, सतीश पंडित माळी, भरत नामदेव पाटील, सुनील गुलाबराव पाटील, महेंद्र निळकंठ पाटील या शेतकऱ्यांनी केली आहे. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.